मंत्री असताना तुम्ही कोणत्या प्रकारची भाषा वापरता, अशी भाषा तुम्हाला शोभते का, असा सवाल करत सर्वोच्च न्यायालयानं मध्य प्रदेशचे वनमंत्री Vijay Shah यांना फटकारलंय. Vijay Shah यांनी कर्नल Sofia Qureshi यांच्यावरील वादग्रस्त विधानाबद्दल सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मध्य प्रदेश हायकोर्टानं शहांवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेत. या निर्णयानंतर शहा यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. मात्र सुप्रीम कोर्टातूनही शहांना दिलासा मिळालेला नाहीये. मंत्री असताना तुम्ही कोणत्या प्रकारची भाषा वापरता, अशी भाषा तुम्हाला शोभते का, असा सवाल करत सर्वोच्च न्यायालयानं मध्य प्रदेशचे वनमंत्री Vijay Shah यांना फटकारलंय. Vijay Shah यांनी कर्नल Sofia Qureshi यांच्यावरील वादग्रस्त विधानाबद्दल सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मध्य प्रदेश हायकोर्टानं शहांवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिलेत. या निर्णयानंतर शहा यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. मात्र सुप्रीम कोर्टातूनही शहांना दिलासा मिळालेला नाहीये.